आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
Eeco चारचाकी गाडीने टू व्हीलरला धडक देऊन चालकास केले जखमी. सांगली जिल्हा, तालुका khanapur, विटे शहरातील मायणी रोडवरती कणक स्टीलच्या दुकानासमोर दिनांक 13/6/2025 रोजी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास आरोपी सुरेश मोतीलाल आळंदी, राहणार विटा, याने त्याच्या ताब्यातील इको चारचाकी गाडी क्रमांक MH 09 BM 3817 या गाडीने रॉंग साईडने येऊन भरधाव वेगाने मोटरसायकलवरती असणारे विजय शिंदे या आपल्या मोटरसायकल क्रमांक MH 10 DY 3721 हिला जोराची धडक बसल्याने मोटरसायकल चालकास गंभीर जखमी केले व त्यांच्या ताब्यातील मोटरसायकलचेही मोठे नुकसान केले व आरोपी जाग्यावरून पळून गेला. या घटनेची माहिती जखमीच्या चुलत भावास होताच फिर्यादी रंगराव विठ्ठल शिंदे, वयवर्षे 47, यांनी विटा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन वरील आरोपीच्या विरोधात फिर्याद दिली. विटा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 304/2025, BNS कलम 281, 334 AB प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. वरील फिर्यादी हा जखमीचा चुलत भाऊ आहे. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.